नाशिक येथे सुरू असलेल्या पेसा भरती संदर्भात आंदोलन करत असलेल्या आंदोलकांना खासदार गोवाल पाडवींनी दिली भेट. सविस्तर वृत्त असे की खासदार गोवाल पाडवी जेव्हापासून लोकसभा निवडणूक जिंकले आहेत तेव्हापासून आपल्या लोकसभा मतदारसंघात फिरून मतदारसंघातील लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. त्याच अनुषंगाने नाशिक येथे पेसा संदर्भात आंदोलन सुरू आहे. या आंदोलनकर्त्यांनी खासदार गोवाल पाडवी यांची भेट घेतली व समस्या जाणून घेतल्या. घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ नाशिक आदिवासी विभागाच्या आयुक्तांशी फोनवर चर्चा करून याविषयी सविस्तर चर्चा केली. पेसा क्षेत्रातील आदिवासी बांधवांना न्याय मिळावा यासाठी खासदार गोवाल पाडवी सतत प्रयत्न करत आहेत आणि आपल्या लढ्याला यश मिळेल हा विश्वास आहे, असा विश्वास आंदोलनकर्त्यांना दिला. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.